नमस्कार, मी अपर्णा अवधानी. मी आज तुमच्यासाठी प्रसिद्ध लेखक समीर गायकवाड यांची नाळ ही हृदयस्पर्शी कथा सादर करणार आहे. चला तर ऐकूयात बामन काका म्हणजेच नारायण काका कुलकर्णी यांची नाळ गावाशी कशी जोडली होती. सादर आहे कथा नाळ. नारायण काकांच्या घराबाहेर सकाळपासून माणसांची रीघ लागली होती. बामन काका गेल्याचा गलका गावात तांबडफुटीलाच उठला आणि दिवस उजाडाच्या बेतात असतानाच काकांच्या घरी गाव गोळा होत गेलं. सुताराच्या आळीला वरच्या अंगाशी बामन गल्ली होती. तिथंच विठ्ठलाचं जुनाट मंदिर होतं. त्याला लागून कुलकर्ण्याची तीन घरं होती. या तीन घरांमुळेच गल्लीचं नाव बामन गल्ली पडलेलं. त्यांचे वाडवडील इथलेच असं ते आवर्जून सांगत. नारायण कुलकर्ण्याच्या किती पिढ्या इथं होत्या हे सांगणारे जुने वड पिंपळ गावात खूप कमी होते. नारायण, वामन आणि विष्णू हे तिघे सख्खे भाऊ. त्यातले नारायण थोरले. गावानं नारायण कुलकर्ण्याला आपल्या घरातल्या ज्येष्ठ चुलत्याचे स्थान दिलेलं. ते अख्ख्या गावाचे काका होते. गावच्या विठ्ठल मंदिराची पूजा अर्चा त्यांच्याकडेच असायची. आडाला पाण्याची ददात नव्हती. तेव्हा आडावर सर्वात आधी पाणी शेंदाला गेलेला माणूस नारायण काका असायचे. गांधी टोपी, पांढरी शुभ्र छाटी आणि तांबडं धोतर अशा वेशात ते भल्या पहाटे आडावर दाखल होत. घागर पाण्यात बुडून तिचा बुडूक असा आवाज आला की त्यांच्या मुखातून हरिपाठ सुरू झालेला असे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेडे मुक्तिचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हे म्हणून होईपर्यंत पाण्याने भरलेली घागर वर आलेली असे. दोन घागरी पाण्यावर त्यांचं भागे. खांद्यावर घागर घेऊन घराकडे निघालेले नारायण काका दारासमोरून गेले की घरोघरी गलका होई. नारायण काकांचं पाणी भरून झालं, आता तरी उठा की, असा नाद घुमे. नारायण काकांचा पाण्याचा हिशोब सोपा होता. एक घागर देवासाठी आणि एक घागर घरासाठी. पापभीरू असलेल्या नारायण काकांचा स्वभाव मन मिळाऊ होता. संथ लयीत वाहत जाणाऱ्या नितळ स्वच्छ नदीच्या प्रवाहासारखं त्यांचं चरित्र होतं. त्यांना साथ लाभली ती वैजयंती काकूंची. गाव त्यांना वैजंता काकू म्हणे. नवऱ्याला झाकावं आणि यांना काढावं इतकं त्या दोघांच्या व्यक्तिमत्वात आणि स्वभावात साम्य होतं.
वैजंता काकू बोलायला लागल्या की कानात घुंगरू वाजत. गावातल्या बायका त्यांच्या शब्दाबाहेर नव्हत्या. तसंच काकांचंही होतं. गावातल्या तमाम लग्नात अंतरपाठ हाती धरून मंगलाष्टके म्हणण्यापासून ते बारशाच्या दिवशी पोराचं नाव ठरवण्यापर्यंत हर कामात काकाच लागत. एखाद्याच्या घरी नारायण काकांना म्हाळाला बोलवलं असलं की त्या घरातलं वातावरण बदलून जाई. गेलेल्या माणसांच्या अशा काही आठवणी ते सांगत की घरातली माणसं हमसून रडत. त्यामुळे त्या घरात काही भांडण तंटा लागलेला असला की तो आपसुकच निकालात निघे. लंकेची पार्वती असणाऱ्या वैजंता काकूंची एक खासियत होती. कुणाचंही रडणारं मूल तिच्या मांडीवर ठेवलं की ते गप्प होई. त्यामुळे पंचक्रोशीतल्या बायका तान्ही लेकरं घेऊन काकूच्या मांडीवर ठेवायला आणत. घरात वाटीभर खायला केलेलं असलं तरी त्यातलं चमचाभर मग या बायकांच्या हातावर येई. दोघेही नवरा बायको मायाळू असल्याने त्यांच्या विरोधात कधी कोणी जाण्याचा प्रश्नच आला नव्हता. संसार वेलीवरच्या दोन फुलांसह ते तृप्त होते. एकदा मध्यरात्रीनंतर गावाबाहेर असलेल्या शंकर येसकराच्या घराकडून येणाऱ्या नारायण काकांना गावातल्या काही लोकांनी पाहिलं आणि त्याचा बभरा झाला. आठवडाभर गावात त्यावर खल झाला. शंकर येसकर मरायला टेकला होता, पण काही केल्या त्याचा जीव जाता जात नव्हता. त्याच्या बायकोने धाकट्या पोराला येसकराच्या पाळीच्या निमित्ताने गावात पाठवून वैजंता काकूपाशी निरोप दिलेला. त्यांची स्थिती ऐकून काकांचं मन द्रवलं. बोभाटा होऊ नये म्हणून मध्यरात्रीच ते शंकराच्या घरी गेले. पण पहाटेच पाण्याची पाळी द्यायला गेलेल्या काहींनी त्यांना बरोबर ओळखलं. ज्या येसकराला आपण आपल्या घरातलं सगळं शिल्लक उष्ट अन्न देतो त्याला हवं असलेलं मरण दिलं तर कुठे चुकलं, असा रोकडा सवाल नारायण काकांनी केला. गावाला त्यांचं म्हणणं पटलं, पण काहींना ते अखेरपर्यंत रुचलं नाही. त्यात भर पडली काकांच्या भावकीच्या वर्तणुकीची. नारायण काकांकडे पिढीच्या वारशाने गावची देवदेवस्की आल्यानंतर त्यांच्या दोन भावांनी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शहराकडे कूच केलं. तिथे त्यांनी पौरोहित्य करून नावलौकिक वाढवला. वामन, विष्णू जेव्हाही गावाकडे येत तेव्हा त्यांच्या समाधानासाठी काका काकू सोहळं पाळत. मग कुळाचार, विधिवत कर्मकांडे, मंत्रपठण, होम हवन भरभरून होत असे. ते गेले की काका काकू पुन्हा सामान्य वागत. कोणाच्या घरी काही धार्मिक विधी असले तर नारायण काकांनी एखाद्या वस्तूपायी अडवणूक केली नव्हती. अमुक एक दक्षिणा मिळावी म्हणून हट्टही केला नव्हता. त्यांनी गावाच्या बोकांडी कर्मकांडही मारली नाहीत.
वारीच्या काळात मात्र त्यांना उसंत नसे. काकड आरतीपासून ते काल्याच्या कीर्तनापर्यंत त्यांचा पिट्टा पडून जाई. पण त्यात त्यांना अलौकिक समाधान असे. कुणाच्या घरी माणूस गेलं की गरुड पुराण ते जरूर वाचत. पण पुन्हा म्हणत, चांगली कर्मे हेच संचित आहे रे बाबांनो. जन्मदात्यांची सेवा हेच ईश्वरी कार्य आहे. माझा पांडुरंग फक्त मार्ग दाखवतो, कृपा करतो, पण त्याच्यापर्यंत जाण्यासाठी तुमचं आचरण शुद्धच हवं. बाकी पुराणातली वांगी पुराणात. लोकांच्या समाधानासाठी हे वाचलंच पाहिजे, पण जोडीने सत्यही सांगितलं पाहिजे. ते असलं काही बोलू लागले की त्यांच्या वाणीला अद्भुत धार येई. काळ बदलत गेला तशी गावाने कूस बदलली. हमरस्त्यात अनेकांच्या जमिनी गेल्या, त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर पैसा आला. त्यातून खुन्नस वाढली. काहींनी 2-3 इमल्यांची घरे बांधली, तर सोपान जाधव याच्या पोरांनी भलं मोठं विठ्ठल मंदिर बांधलं. काही जुन्या जाणत्यांनी त्यांना अडवून पाहिलं, पण कशापुढे शहाणपण चाललं नाही. नव्या मंदिरासाठी बाहेरून पंतोजी आले. त्यांची तिथेच राहण्याची सोय करण्यात आली. त्यांनी बारमाही सोळं ओळं सुरू केलं. कर्मकांडांचे देखावे सुरू केले. धार्मिक नियम रिवाज आणले. लोकांना त्याचं अप्रूप वाटलं. लोक भुलले. हळूहळू जुनं मंदिर ओस पडत गेलं. देखभाली अभावी ते जणू विजनवासात गेलं. नारायण काका आणि वैजंता काकूंचं वयही दरम्यान वाढत गेलेलं. दोघेही थकले, पण त्यांनी आपल्या स्वभावधर्मात बदल केला नाही. दरम्यान काका काकूंची मुलं शिकून मोठी झाली. चांगल्या नोकऱ्या मिळवून ती पुण्यात स्थायिक झाली. वर्ष 2 वर्षाला त्यांचे गावात येणे होई. तेव्हा ते आपल्या आई वडिलांना गाव सोडून आपल्याकडे येण्यास विनवीत, पण ते नकार देत. याच गावात आपण जन्मलो, वाढलो, सुखदुःखाचा ऊन पाऊस झेलत जगलो, तेव्हा इथल्या मातीत शेवट व्हायला हवा असे ते म्हणत. खिन्न मनाने मुलं त्यांचा निरोप घेत. काही वर्षांनी काकांचे भाऊबंद गावात यायचे बंद झाले. काकांची मुलेही आपापल्या संसारात रुतली. काकांचे नातू शिक्षणासाठी विदेशात गेले, तेव्हा मुलांचेही येणे रोडावत गेलं. मुलांच्या मनी ऑर्डरमध्ये मात्र खंड पडला नाही, परंतु काकांच्या आणि काकूंच्या दारी येणाऱ्या गरजू व्यक्तींसाठीच ती खर्ची पडे.
काका पुरते थकले तेव्हा नानू राऊत त्यांना पाणी आणून द्यायचा. आपल्या थरथरत्या हातांनी काकू काही बाही रांधायच्या. दिवस त्यावर जायचा. कमरेत वाकलेल्या रुपेरी बायका आणि काही वठलेली सागवानी झाडं त्यांच्या अंगणात येऊन बसत. पडायला झालेल्या घराला साक्षी ठेवून जुन्या आठवणींना उजाळा देणाऱ्या गप्पा तेथे जडत. तेव्हा तुळशी पुढे तेवत असलेल्या मंद दिव्याचा प्रकाश त्यांच्या म्लान कांतीवर झळके. पिकल्या पानांचं मधुर गप्पाष्टक संपलं की तिथे एक उदासीनता दाटून येई. बाजलं टाकून त्यावर काका पडून राहत. झाडाच्या पानामागून चांदणं त्यांच्या पडक्या घरात शिरे. कोंडाळ्यात बसून अश्रू ढाळताना त्याला गहीवरून येई. तेव्हा वैजंता काकूंचा साय माखला हात काकांच्या डोक्यावरून फिरे. एकही शब्द न बोलता दोघांचे डोळे डबडबत. पैल तीरावर तोरण बांधायला कोण आधी जाणार याची जणू ती मूक चर्चाच असे. ते दोघे असे कासावीस झाले की कमरेवर हात ठेवून उभे असलेले विठू रखमाई देवळाच्या चिरे ढासळलेल्या भिंती आडून त्यांच्याकडे पाहून भाव विभोर होत. काकांच्या पडझड झालेल्या घराचे अंगण शहारून जाई. बाक आलेला सोनचाफा अधिकच आत्ममग्न वाटे. मग ते दोन जीव एकमेकांच्या हातात हात गुंफून शांत पडून राहत. पैलतीरी जाण्याची शर्यत वैजंता काकूंनी आधी जिंकली. तेव्हा गावाला वाटलं आता नारायण काका गाव सोडून पोरांकडे पुण्याला जाणार. पण काका गेले नाहीत. काकू गेल्यानंतर ते एकटे राहत. शून्यात नजर लावून तासन तास बसून राहत. नव्या देवळातून स्पीकरवरून आरतीचा आवाज येताच नकळत टाळ्या वाजवत. पण त्याच वेळी डोळ्यातून धारा वाहत. कुलकर्णी म्हणजे बामण, मग हे इथे कुठून आले? गावाशी यांचा काय संबंध? ते आपल्या गावचे नाहीतच. नव्या पिढीच्या अशा चर्चा काकांच्या एकट्याने गावात राहिल्यामुळे थंड पडत गेल्या. काकांना मात्र या गोष्टीचं शल्य वाटे. ते म्हणत, मी याच मातीतला आहे, हे माझा पांडुरंग सिद्ध करेल, मला त्याची चिंता नाही. आणि झालंही तसंच. काका गेले तेव्हा त्यांच्या दोन्ही मुलांचा परिवार विदेशात आपल्या मुलांपाशी होता. काकांच्या भावंडांनी गावात येण्यास नकार दिला. वारकरी भजनी मंडळ लावून त्यांची अंत्ययात्रा निघाली. ओढ्याजवळच्या मसनवटीत त्यांची चिता रचली. ज्या नानू राऊतांनी त्यांची अखेरपर्यंत सेवा केली त्यानेच त्यांना अग्नी दिला.
अंतिम क्षणी सगळं गावच त्यांचं कुटुंब झालं. नारायण काकांची गावच्या मातीशी नाळ इतकी घट्ट होती की ती कुणालाच तोडता आली नाही. धन्यवाद. ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा.
या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.
धन्यवाद.